हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्याला रोजच पडणारा प्रश्न म्हणजे आज भाजी काय बनवावी. जेव्हा सुचत नाही त्यावेळेस पद्धतीचे आपण अगदी साधी सोपी 10 मिनिटात बनणारी आणि खायला एकदम अशी चटपटीत टोमॅटो कांदा चटणी बनवणार आहोत. अगदी घरच्या साहित्यात बनवून तयार होते. रेसिपी संपूर्ण पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं मीडियम साईजचे 3 कांदे असे मीडियम चिरून घेतलेले, जास्त बारीक नाही किंवा खूपच जाड जाड नाही, अशा पद्धतीचे कांदे चिरून घ्यायचे. कढीपत्त्याचे 10-12 पानं घेतलेत, ते पण अशा पद्धतीने कट करून घेतलेत, म्हणजे स्वाद भाजी छान उतरतो. 3 टोमॅटो ते सुद्धा मीडियम कट करून घेतलेत. आपल्याला टोमॅटोसुद्धा खूपच बारीक असा चिरायचा नाही, थोडासा जाडसर ठेवायचा आहे. आणि इथं 2 चमचे हरभऱ्याची डाळ मी 15 मिनटं पाण्यात भिजत ठेवली होती. इथं तुम्ही मुगाची डाळसुद्धा वापरू शकता. आता ही डाळ स्वच्छ 2-3 पाण्याने मी धुवून घेतली आणि त्याच्यात पाणी थोडंसं तसंच ठेवले, जेणेकरून अजून थोडीशी डाळ भिजली जाईल. आणि 2 चमचे शेंगदाणे भाजून घेतले होते आणि त्याचा असा जाडसर असा कूट बनवून घेतला आहे. लगेच आपल्याला आता हे सर्व साहित्य बाजूला ठेवले आणि गॅस पेटून घ्यायचा आहे. गॅसवर एक कढई मांडली. कढई छान अशी गरम झाली की आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल छान गरम झालं की इथं पाव चमचा मोहरी टाकली मी. मोहरी एकदम कमी टाका किंवा नाही टाकली तरी जमन. आणि इथं अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे आपल्याला थोडेसे जास्त टाकायचे, जिऱ्याने ही भाजी खूप टेस्टी होते. लगेच कढीपत्ता टाकायचा आहे. तेलात कढीपत्ता अगोदर टाकले भाजीमध्ये छान असा स्वाद उतरतो. लगेच आपल्याला चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि भिजवलेली हरभऱ्याची डाळ पण असं पाणी निथळून टाकून घ्यायची. म्हणजे कांद्यात डाळ टाकून घेतल्याने डाळसुद्धा कांद्याबरोबर छान अशी परतली जाते. आणि आपल्याला आता हे फुल गॅसवरच छान असं परतून घ्यायचं आहे. साधारण एक 2-3 मिनटं इथं मी कांदा परतून घेते. कांदा पटकन परतण्यासाठी आपल्याला इथं अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे, खूप जास्त पण नाही टाकायचं, फक्त चिमूटभर टाकलं आहे मी. आणि छान आता फुल गॅसवरच आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा पटकन परतला जातो आणि ही भाजी बनवायला जास्त वेळ पण नाही लागत. त्यामुळं मी इथं फुल गॅसवरच कांदा परतून घेतला आहे. पाहू शकता कांद्याचा अगदी 2 मिनिटातच रंग चेंज व्हायला लागला आहे, हलकासा तांबूस रंग आला आहे. आपल्याला अजून 1-2 मिनिट कांदा छान परतून घ्यायचा आहे. पाहू शकता सुटसुटीत असा कांदा झाला आहे आणि साधारण 2 मिनिटानंतर परत कांदा छान परतला आहे. लगेच आपल्याला इथं 1 चमचा लाल तिखट, 1.5 चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे लगेच. आणि मीठ टाकून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा 1 मिनिट हा कांदा छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व कांद्याला पण मीठ आणि मसाला व्यवस्थित लागला जाईल. 1 मिनिटानंतर लगेच आपल्याला आता त्याच्यात चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. इथं मी गॅसची फ्लेम थोडीशी लो केली आणि आता हे टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो कांदा छान परतल्यानंतरच टाकायचे. टोमॅटो शिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी 3-4 मिनिटात टोमॅटो हलकंसं मऊ होतं आणि पटकन शिजलं जातं. पाहू शकता अशा पद्धतीने मी ही कांदा आणि टोमॅटो छान असं मिक्स करून घेतलंय. मिक्स केल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम लो करायची आणि लो गॅसवरच आपल्याला आता हे झाकण ठेवून 3-4 मिनटं छान असं लो गॅसवरच शिजून द्यायचं आहे. साधारण एक 3-4 मिनटं झालेत आणि मी आता झाकण खोलले. पाहू शकता टोमॅटोसुद्धा छान असं कांद्यात विरघळलं गेलं आहे. मी आता एकदा छान असं मिक्स करून घेते आणि मी इथं थोडंसं पाणी घेतलं आहे आता आणि एक पाण्याचा असा शिपका ह्या कांदा टोमॅटोला मारून घेते. ह्या कांदा टोमॅटोच्या चटणीला पाणी टाकायची पण अजिबात गरज नाही, पण थोडीशी अशी ओलसर चटणी खूप चविष्ट लागते, त्यामुळे थोडंसंच मी अगदी एक शिपका मारून घेतलाय आणि लगेच इथं शेंगदाण्याचा कूट टाकलाय. शेंगदाण्याचा कूट आपल्याला जाडसरच ठेवायचा आहे, म्हणजे जाडसर शेंगदाण्याच्या कुटाने चटणी खूप छान लागते. आणि शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर आपल्याला अजिबात ही चटणी हलवून नाही घ्यायची. 2 मिनटं झाकण ठेवून अशीच वाफून द्यायची. 2 मिनिटानंतर पाहू शकतात शेंगदाण्याचा कूटसुद्धा छान वाफला गेला. आता मी वरून थोडंसं अर्धा चमचा तेल टाकते आणि तेल टाकल्यानंतर आपल्याला आता कांदा टोमॅटोची चटणी छान अशी मिक्स करून घ्यायची. शेंगदाण्याच्या कुटाला पण छान अशी वाफ बसली आणि आता मिक्स केल्यानंतर आपल्याला लगेच आता गॅस बंद करायचा आहे आणि मी 2 मिनिट झाकण ठेवते. 2 मिनिटानंतर आपली कांदा टोमॅटोची चटणी तयार आहे. मी आता झाकण काढते आणि एका बाउलमध्ये ही कांदा टोमॅटोची चटणी काढून घेते. बनवायला अगदी सोपी, साधी आणि घरच्या साहित्यात बनवून तयार होणारी, खायला तितकीच खमंग चविष्ट चमचमीत अशी आपली कांदा टोमॅटोची चटणी तयार आहे. चपातीबरोबर खा किंवा भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर तर अप्रतिम अशी लागते. नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच कमेंटसुद्धा करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.